करतील महामंत्री रस्ते वाहतूक तथा महामार्ग आदरणीय नितीनजी गडकरी. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. भारत माता की.
आजच्या या सभेला उपस्थित माझे जुने सहकारी आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, उपनेते म्हणून कार्य करतात असे आदरणीय गजानन कीर्तिकर, या जिल्ह्यातील सर्वमान्य नेते म्हणून ज्यांचा उल्लेख होतो असे आदरणीय रामशेठ ठाकूर, आपल्या कोकणामध्ये ज्यांनी अतिशय उत्तम कार्य केलं असे मंत्री आदरणीय उदय सावंत, आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार आणि पुन्हा एकदा खासदार म्हणून ज्यांचा विजय निश्चित आहे असे आदरणीय आप्पा बारगे बारणे, आमदार महेश बालडी, आमदार महेंद्र थोरले, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार देवेंद्र साटम, माजी आमदार सुरेश लाड, अविनाश कोळी, संतोष भोईर, नरेंद्र गायकवाड, जितेंद्र पाटील, अतुल दिबा पाटील, सुधीर ठोंबरे, प्रवीण मोरे आणि उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आज आपल्या या सभेला येत असताना मला विशेष रूपाने एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची आठवण झाली. मी महाराष्ट्राचा बांधकाम मंत्री असताना मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग जो होता त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम याच भागामध्ये झाला होता. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि पहिल्यांदी त्या कार्यक्रमाची आज मला आठवण येत होती. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्येच नाही तर देशाच्या इतिहासामध्ये हा पहिला द्रुतगती महामार्ग बनवण्याचं भाग्य मला प्राप्त झालं आणि हे भाग्य ज्यांच्यामुळे प्राप्त झालं त्या बाळासाहेब ठाकरे यांचं मला विशेष रूपाने स्मरण होत आहे. बाळासाहेबांचं माझ्यावर विशेष प्रेम होतं आणि सातत्याने ते प्रेम त्यांनी व्यक्त केलं. मला आठवतं की राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या जीवनावर जेवढे सगळे फोटोग्राफ्स होते त्याचं एक पुस्तक प्रकाशित करण्याचं ठरवलं होतं आणि त्याकरता त्यांनी बाळासाहेबांच्या निर्णया ठिकाणी त्यांना फोटो घ्यायचे होते. त्यावेळी आमचं सरकार गेलं होतं. एक दिवस मला राज ठाकरेंचा फोन आला की वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट जो तुम्ही बांधलाय त्याच्यावर बाळासाहेब आणि तुम्ही असा फोटो काढायचा आहे.
त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की बाळासाहेबांनी असं सांगितलं की या पुलावर तुला जर माझा फोटो काढायचा असेल तर एका कंडिशनवर, हा पूल बांधणारा नितीन माझ्याबरोबर असेल तरच मी फोटो काढीन, नाही तर नाही काढणार. <coughs> बाळासाहेबांचं एक अलौकिक व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून आज त्यांच्या स्मृतींना अभिवादन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो आहे. आपल्या या भागामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जवळपास दोन लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं झालेली आहेत. मी शिपिंग मंत्री होतो तेव्हा या भागातल्या तरुण मुलांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून जे एन पी टी करता सागरमाला प्रकल्पातून जवळपास दोन लाख कोटी रुपयाचे प्रकल्प निश्चित केले आणि त्यातले अनेक प्रकल्प आज पूर्ण झाले. स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये आपल्या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, इथल्या भूमिपुत्रांना काम मिळालं पाहिजे, ही तळमळ आणि अस्वस्थता या कामामागे होती. आणि मला अतिशय आनंद आहे की आज मोठ्या प्रमाणावर जे एन पी टीचा विकास झालेला आहे. पुन्हा रेल्वेची डबल लाईन येते आहे. केवळ एवढंच नाही तर दिल्लीपासून मुंबईपर्यंत जे एन पी टी पर्यंत येणारा एक लाख कोटी रुपयाचा द्रुतगती महामार्ग देखील यावर्षी डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आहे. मी या भागामध्ये जेव्हा जेव्हा आलो तेव्हा दरवेळेला काही ना काही घोषणा करून गेलो, पण यावेळी मी जेव्हा आलो तेव्हा निवडणूक आहे आणि त्यामुळे घोषणा करता येत नाही. पण मी निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधीच तुमच्या भागामध्ये दोन मोठे प्रकल्प मंजूर केले. एक तर प्रकल्प होण्यासारखाच नव्हता. महेश बालडींना आणि प्रशांत ठाकूर यांना मी सांगितलं की हा एन एचच नाही आहे आणि आता हा करणं काही शक्य नाही, तुम्ही आग्रह करू नका. पण महेशने सांगितलं, प्रशांतजींनी सांगितलं, ते दोघेही दिल्लीला आले होते आणि मला म्हणाले या प्रकल्पाचं काम झालंच पाहिजे, काही करा तुम्ही मार्ग काढा. आणि मग मी महाराष्ट्रात असलेला जो नॅशनल हायवे होता तो डी डिरिकग्नाइज करून तो स्टेट हायवे बनवला आणि त्यानंतर हा जो पागोटे जंक्शन ते चौक हा जो जंक्शन आहे ग्रीनफील्ड मार्गाचा, हा साडेचार हजार कोटी रुपयाचा रोड मंजूर केलेला आहे, त्याचं टेंडर निघालेलं आहे आणि येत्या एक दीड वर्षात हे काम पूर्ण होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो.
हा रोड होत असताना केवळ ट्रॅफिक जाम, प्रदूषण कमी होणार नाही, तर या रोडच्या बाजूला पुन्हा एकदा लॉजिस्टिक पार्क उभे राहतील, या रोडच्या बाजूला इंडस्ट्रीयल क्लस्टर्स उभे राहतील आणि या भागामधल्या अनेक तरुण मुलांच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही. असा हा महत्त्वपूर्ण रोड आहे. साडेचार हजार कोटीचा. इलेक्शन संपलं, निर्णय लागला की एक पंधरा दिवसात या रोडच्या कामाची सुरुवात होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. दुसरं महत्त्वाचं कळंबोळी जंक्शन. मी जेव्हा मंत्री होतो तेव्हापासून त्या जंक्शनवर एवढा ट्रॅफिक जाम होता की गोव्याकडे जाणारा मार्ग, जे एन पी टीचा मार्ग, मुंबई पुण्याचा मार्ग, या सगळ्या ठिकाणी अनेक प्रकारच्या अडचणी होत्या, ट्रॅफिक जाम होता, पोल्युशन होतं. आणि म्हणून या जंक्शनचं डिझाईन खूप सुंदर केलेलं आहे. एक पूल ते एकाच